नमस्कार मंडळी, घरगुती तडका नंबर वनमध्ये मी सारिका राजगुरू तुमचं स्वागत करीत आहे. तर मी केली आहे इथे मस्त अशी कलरफुल मॅगी. तर मी आज कशी मॅगी बनवली आहे तर चला बघूया. इथे घेतली आहे मी तीन पॅकेट मॅगी. आता मुलांची फरमाईश आहे की एकाला आवडते सिंपल मॅगी आणि एकाला आवडते व्हेजिटेबल मॅगी. तर आता मी सिंपल मॅगी आणि व्हेजिटेबल मॅगी दोन्ही दाखवणार आहे, तर चला बघूया. इथे सिंपल मॅगीसाठी मी घेतलं आहे एका बाउलमध्ये पाणी. आता हे गॅसवर आपण गरम करून घेऊया. आहे आता टाकून घेऊया मॅगी मसाला. ही मॅगी फक्त माझा मुलगा खातो, आम्हाला ही मॅगी आवडत नाही. आता टाकून घेऊया मॅगीचे तुकडे. झटपट ही मॅगी होते. मॅगी शिजत तोपर्यंत आपण दुसरी मॅगी करायला सुरुवात करूया. पातेल आपण गॅसवर ठेवलं आहे. आता दोन चमचे तेल घालून घेऊया. आता टाकून घेऊया कढीपत्ता, टाकून घेऊया हिरवी मिरची. हिरवी मिरची नंतर आता टाकून घेऊया कांदा. आपण मस्त बारीक करून घेऊया, खूप नाही, नॉर्मल. आणि एक तशीच ठेवणार आहोत. आपला भाजला, आता टाकून घेऊया टोमॅटो. घेऊया गाजर आणि ही शिमला मिरची. परतून घेऊया. त्याच्यातलं फक्त थोडासा कच्चेपणा जायला पाहिजे म्हणून आपण परतून घेणार आहोत. आता झाकण ठेवून थोडीशी वाफ देऊया. पाणी टाकून घेऊया. मॅगी मसाला टाकून घेऊया.
एक कोथिंबीर टाकून घेऊया. ही मॅगी आपली सिंपलमध्ये शिजून झालेली आहे. टाकून घेऊया ही मॅगी. इथे आपली मॅगी तयार झाली आहे. आता सर्व करायला घेऊ. ही कलरफुल मॅगी तयार आहे. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन बघणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.